भगतसिंग वॉर्ड नवीन टाकळी भंडारा येथे अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीतर्फे लोकशाहीचा उत्सव कार्यक्रम थाटात पार पडला. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडारा आणि अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने भगतसिंग वॉर्ड नवीन टाकळी भंडारा येथे अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यालय या ठिकाणी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला मतदान झाल्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजता लोकशाहीचा उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास आघाडी फाउंडेशनचे उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे हे होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभाग सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, सामाजिक कार्यकर्ता विलास सुदामे, अतुल लोणारे, जितेंद्र लोणारे, अन्यायग्रस्त फुटपाथ दुकानदार संघर्ष समितीचे सचिव चंद्रशेखर खोब्रागडे, मोरेश्वर रहाटे, महेंद्र लोणारे, देवा लोणारे, दिनेश राघवते, सयाबाई नेरकर, पुरुषोत्तम गायधने, जोंधरू राऊत, नितेश बोरकर, प्रीतम डोंगरे, लीलाधर बनसोड, कविता लोणारे, रुपाली लोणारे, रॉयल लोणारे, सायल लोणारे, मानव लोणारे, अवनी लोणारे, विहान लोणारे, सुविधा लोणारे तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम संविधानाची प्रास्ताविका वाचून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भारत देशाने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अंगीकृत केले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपल्याला लोकशाही मिळाली. तेव्हापासून सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार मिळाला. हे अधिकार बाबासाहेबांनी देताना सांगितले की आजपर्यंत राजाच्या पोटातून राजा जन्मास येत होता, यानंतर मतपेटीतून या देशाचा राजा जन्मास येईल आणि ती गोष्ट आज सत्य झाली आहे. त्यामुळे मतदानाच्या भरोशावर देशाचा पंतप्रधान, राज्याचा मुख्यमंत्री, ग्रामपंचायत सरपंच, नगरपरिषदचा नगरसेवक यांचा आपल्या एका मतामुळे पाच वर्षासाठी जन्म होतो. यावेळी मोठी ताकद आपल्या एक मतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एक थेंब न पडता मिळवून दिलेली आहे आणि त्याला पाच वर्षांनी बदलविण्याचे अधिकार एका मताने आपल्याला दिले आहे. ही आपल्यासाठी क्रांती आहे. त्यासाठी सर्वांनी मतदानाच्या वेळी आपले मत मतदान पेटीत टाकण्यासाठी जावे असे सर्वांनी आपले मत व्यक्त केले. याचे जतन केले पाहिजे असेही मान्यवरांनी मत व्यक्त केले. भारत देशातील सर्व नागरिकांनी मतदान झाल्यानंतर लोकशाहीचा उत्सव म्हणून कार्यक्रम साजरा करावे असे आवाहनसुद्धा यावेळी करण्यात आले. तसेच सर्व नागरिकांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार कविता लोणारे यांनी मानले.